तर या ई केवायसीच्या माध्यमातून तुमच्या अनेक चुका होत्या त्या दुरुस्त केल्या जाणार आहेत आणि त्याच्या माध्यमातून तुमचा लाभ तो पुढे चालू राहणार आहे. काही लोक म्हणतात की तुर्तास स्थगिती आली आहे, स्थगिती आलेली नाही आहे. सरकारी माध्यमांकडे कोणताही डाटा पुढे आलेला नाही, जी आर आलेला नाही आहे. म्हणून लाडक्या बहिणींनो ई केवायसी प्रक्रिया कंटिन्यू सुरू ठेवा, जेणेकरून लवकरात लवकर ते पूर्ण होईल आणि तुमचे जे काही चुका असतील त्या इथून बाहेर पडतील. त्यानंतर सरकारने काही निकष आखून दिलेले होते, तुम्हाला माहितीच असेल. त्यांच्या कुटुंबातील एकत्रित उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे त्यांना लाभ भेटणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता आहे त्यांना सुद्धा लाभ भेटणार नाही, आयटीआर वाला आहे. त्यानंतर लाडक्या बहिणी ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित सरकारी कर्मचारी आहे किंवा कंत्राटी कर्मचारी आहे किंवा ते पेन्शन घेतात त्यांना लाभ भेटणार नाही. सदर लाभार्थी मला शासनाच्या राबवण्यात आलेला म्हणजे बाकीच्या योजनांमध्ये सुद्धा त्या लाभ घेतात, पंधराशे किंवा त्यापेक्षा जास्त तर त्यांना तो लाभ भेटणार नाही. समजा कुटुंबातील एखादी सदस्य माजी किंवा आजी, आजी म्हणजे आता माजी म्हणजे फॉर्मर, तर आमदार किंवा खासदार असेल त्यांना लाभ भेटणार नाही. त्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा केंद्र सरकार किंवा राज्य सरकारमध्ये नोकरी करत असेल त्यांना मिळणार नाही. आणि ज्यांच्याकडे चार चाकी वाहने आहेत त्यांना म्हणजे लाभ भेटणार नाही. तर लाडक्या बहिणींनो हे जे निकष आहेत यामध्ये तुम्ही बसू नका, तुमचा लाभ कधीच बंद होणार नाही. त्यानंतर लाडकी बहीण अत्यंत महत्वाची न्यूज मी तुम्हाला सांगतो की अपात्र बहिणीबद्दल मोठा निर्णय झालेला आहे आणि सरकारने स्वतः ठरवलेले आहे की ह्या ज्या अपात्र बहिणी आहे त्या अपात्र बहिणींना सुद्धा लाभ भेटणार म्हणजे भेटणार. ज्या जून जुलै ऑगस्टमध्ये बहिणी अपात्र ठरलेल्या होत्या त्यांना लाभ भेटणार म्हणजे भेटणार असं स्वतः वक्तव्य महाराष्ट्राच्या म्हणजे मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे फलटण इथे. लाडक्या बहिणीनो तुमच्यापैकी कोणत्या बहिणी जून जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये अपात्र ठरलेल्या होत्या नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण की तुम्हाला लाभ भेटणं गरजेचं आहे. हे जी चुका झाली होती सरकारकडनं चुका झाल्या होत्या, तीन महिन्यामध्ये त्यांनी कोणतीच पडताळणी केली नाही आणि सप्टेंबर हप्ता तुम्हाला दिलेला आहे. लाडक्या बहिणीनो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि महाराष्ट्रातील सगळ्याच बहिणींपर्यंत या व्हिडिओला पोहोचवा, जेणेकरून त्यांच्याकडून कोणत्याही चुका न होता त्यांना तो लाभ सुरळीत चालू राहील आणि त्यांचा लाभ कधीही बंद होणार नाही. लाडक्या बहिणींनो I hope तुम्हाला समजलं असेल की मी या व्हिडिओच्या माध्यमातून ते महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलेलं तुमच्यापर्यंत पोहोचवलं. लाडक्या बहिणींनो तुमचं काम आहे आता या व्हिडिओला महाराष्ट्रातील तमाम बहिणींपर्यंत पोहोचवणं की जेणेकरून त्यांच्याकडे कोणतीही चुका व्हायला नको. लाडक्या बहिणींनो इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका चॅनलला. बाय बाय, काळजी घ्या. काही झालं तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुमच्या कमेंट्स टाका.